हॅलो.
हां, हॅलो, Swami Om चालेल.
हां बोल. हो ताई, बोला ना.
हां हां, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी सातारावरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाही, नाव नाही सांगत.
बरं बरं, काय अनुभव आला ताई?
मी मागे एक अनुभव शेअर केला आहे मी तुम्हाला.
अच्छा, हां हां हां.
हां, मग माझ्या मुलाचे विषय सुटावे म्हणून त्यांच्याकडून सेवा घेतलेली मी.
कोणाकडनं?
दादांच्याकडनं.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां.
मग तो विषय सुटले म्हणून मी तो अनुभव शेअर केला होता. हां.
बरं, हां हां.
नंतर मग आता परत त्यांच्याकडूनच सेवा घेतली होती की लास्ट इयरला तो गेल्यानंतर सेवा घेतली होती की त्याला प्लेसमेंटमधून जॉब लागावा म्हणून.
हं. कशातनं?
प्लेसमेंटमधून म्हणजे कॉलेजतर्फेच आपलं.
हो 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 हो, बरोबर आहे. हां.
हा, तसा जॉब लागावा म्हणून सेवा घेतली, तर त्यांनी सेवा दिली होती मला.
हां.
मग ती सेवा माझी पूर्ण झाली.
अच्छा, हां हां. काय दिलेली ताई सेवा?
त्याला स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण करायला सांगितले होते.
ओ, त्याला सांगितले होते?
हां. नाही नाही, मला म्हणजे मी करीन म्हणून सांगितलं होतं.
बरं बरं, हां हां हां.
केले ते.
हां.
हां, मग त्याला लागला जॉब प्लेसमेंट म्हणून कॉलेजतर्फेच त्याला जॉब लागला.
वाह! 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 बघा किती छान ना ताई. मग तेवढे पारायण तुम्ही कंप्लीट केले?
हां. हो हो, पूर्ण केले, पण त्याच्या आधीच लागला त्याला, 80 पारायण झाले आणि त्याला जॉब लागला.
बापरे! आई कशी असते बघा.
हो.
<laughs>
<chuckles> आणि त्याला म्हणजे कंपनी पण चांगली आहे, MNC company, चांगली कंपनी.
हं. वाह! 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 किती छान. किती बरं वाटतं हो ताई असं एवढे छान अनुभव आले की मुलं पण रिलॅक्स होतात आणि एक संस्कार पण चांगला घडतो आणि एक सन्मार्गी लागतात ना मुलं ताई.
हो ते. हो. तेच की, लगेच जॉब लागला की टेन्शन होतं, लगेच जॉब लागतोय का नाही.
हो, हो. खूप छान ताई, खूप छान.
तेच की
आणि दुसरा काय करतो मुलगा तुमचा?
आणि नाही, मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी जॉब करते, मुलगी मोठी आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
मुलगी पण इंजिनियरच आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे.
हो का? अरे
ती आता 4 वर्ष जॉब करते.
वाह! वाह! मस्तच ताई. खूप छान.
हां.
अजून दुसरं काय?
आणि तिच्यासाठी पण मी सेवा आत्ता घेतली होती. तिचं काय होत होतं, मासिक पिरियड आले की नाही तिला कंटिन्यू सुरूच व्हायचे, हार्मोन्स इनबॅलन्स झाले झालं का सांगितलं होतं डॉक्टरांनी.
हां. हां, हां. बापरे, बापरे! हां, हां, हां.
ते तिला आले की नाही ते टेन्शन, कंपनीतलं टेन्शन, हे जरा कामाचं लोड झालं की तिला ते,
प्रेशर आहे हल्लीच्या मुलांना, बरोबर.
मग ते तसं व्हायचं. मग डॉक्टरनी सांगितलं होतं तिला जरा टेन्शन घेऊ नको, तरी पण ते येतंच की कामाचं जरा हे असल्यानंतर.
घेतातच मुलं आणि ते येतच ऑटोमॅटिक येतं. आम्ही आमच्यावरून सांगतो ना. <chuckles>
हां, मग ते तसं व्हायला लागलं. 2 महिने तिला तसाच त्रास झाला. औषधं घेतली की तात्पुरतं थांबायचं, परत तसंच.
हां.
आता काय करायचं, औषधं तरी काय चांगली आहे का म्हटलं एवढी घ्यायची म्हटल्यानंतर.
बापरे! बरोबर. हां, हां.
मग मी असंच म्हटलं आता आपण मनानंच सेवा करावी म्हटलं. आणि मग एक 11 वेळा तारक मंत्र आणि 11 वेळा घोर कष्ट स्तोत्र असं हां, मनानच केलं.
हां, हां, हां. मनानेच केलं. हां, हां, हां.
11 दिवस सेवा करायची म्हटलं सलग आणि त्याचं ते तीर्थ आणि विभूती तिला चाटाय द्यायची आणि तीर्थ तिचं तिलाच प्यायला द्यायचं.
हां, हां. हां, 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 हां.
11 दिवस सेवा केली ना, स्वामींना असं म्हणलं की तिला औषध न घेता तिचे पिरियड व्यवस्थित होते तेवढं.
हां, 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 हां.
आणि झालं की 2-3 दिवसच झाले आणि तिचं पूर्ण थांबलं ते ब्लिडिंग सुरू.
हो. बघा.
हो, आणि आता अजिबात नाही, म्हणजे थांबलंय पूर्ण आता, औषध अजिबात घेतलं नाही.
अरे वाह! म्हणजे छान ताई.
काहीच औषध काही घेतलं नाही आणि झालंय तिचं नॉर्मल आता.
वाह! असंच राहील बघा आता. तिला फक्त स्वामी सेवा करायला लावत जा अशी.
हो. हो, करते ती पण दररोजचे आपले 3 अध्याय, म्हणजे तेव्हापासून तिचा पण विश्वास बसला आणि ती पण आता मग ते एक माळ तरी करते आणि 3 अध्याय वाचते आपले, तिला वेळ मिळेल तेव्हा.
हां. वाह, वाह, वाह!
हो, वाचते वाचते. आता तिचं लग्नाचंच चाललंय बघायचं आता दिपावळीनंतर.
होईल, होईल. आता अनुभव शेअर केलाय ना ताई तर होणारच ते.
करते. हा, माझी एक सेवा सुरू आहे, मुलांसाठीच आहे, बघूया.
अच्छा, अच्छा.
हा, मग ती नाही, मी मनानच करते.
कोणी दिली आहे सेवा? अरे वाह! होणार, होणार, होणार.
अशा मी 4 वर्ष झालं ऐकते, मग अनुभव ऐकून ऐकून असं अशी मनाने सेवा करायला लागले.
हां. बरोबर.
आपण माझी एक सेवा सुरू आहे, मग ते बघूया, ते माझा मला तो अनुभव आला की मी आणखी अनुभव शेअर करेन मग.
येणारच, येणारच ताई. खूप छान.
तेच की आली आहे माझी, संपत आली आहे, बघूया आल्यानंतर मी अनुभव शेअर करेन मी.
हो ना?
<laughs>
हो ताई, हो ताई. खूप सुंदर अनुभव मी शेअर करते हां.
हां, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
हो ताई, तुम्हाला पण. <chuckles> दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
<laughs> हां, चालतंय.
हां, श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
हां हां, करा. श्री स्वामी.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.